नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बटन आणि काजपट्टी कसं लावायचं. इथं मी त्यासाठी 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं ज्या साईडने आपण हुक लावत असतो त्या साईडने इथं बटन पट्टी लावून घ्यायचं आहे आणि बटन पट्टी ही एक्स्ट्राची असते, त्यासाठी ती खालून आपल्याला लावायला सुरुवात करायची आहे. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडून आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज हा उलटा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर पट्टी ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला ही पट्टी जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथं एंड स्टार्टिंगला आपल्याला लॉक करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी पाव इंच मार्जिन पकडून ही पट्टी इथं जॉईन करून घेत आहे. इथं आपलं पट्टी इथं जॉईन करून झालेलं आहे. आता आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पट्टी ओपन केला आणि वरच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. ही पट्टी एक्स्ट्राची असते तर बाहेरच्या साईडनेच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आपण जेवढं पट्टी जॉईन करताना शिलाई मारलं होतं त्या शिलाईवरच आपलं बरोबर शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं मी पट्टी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि ही पट्टी एक्स्ट्राचं बाहेरच्या साईडने आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे काय आपण पहिल्यांदा शिलाई मारलं होतं पट्टी जॉईन करताना त्या शिलाईवर आपल्याला ही पण शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि इथं एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं बटन पट्टी लावून झालेलं आहे आणि त्या साईडनेच आपल्याला पाव इंच इतकं मार्जिन सोडून अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. या दोन्ही शिलाईमध्ये आपल्याला बटन लावता येईल अशा पद्धतीने इथे शिलाई देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला बटन पट्टी लावून झालेला आहे. आता आपल्याला काजपट्टी लावून घ्यायचं आहे. त्यासाठी पण मी इथं 3 इंचाचाच पट्टी कट करून घेतलेला आहे. बटन पट्टी ही जसं आपण आय पट्टी लावतो त्या पद्धतीने लावायचं आणि काजपट्टी ही आपण जसं हुक पट्टी लावतो तशा पद्धतीने लावायचं आहे. इथं ब्लाऊज सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती पट्टी अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला ही पट्टी जॉईन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने ही पट्टी जॉईन करून घेतलं आणि आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने मी पट्टी आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप द्यायचा आहे. आणि इथे दापटीप देताना कुठेही अस्तरचा म्हणजे या पट्टीचा कपडा बाहेरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं स्टार्टिंगला आपल्याला लॉक करून घ्यायचं शिलाई. तर अशा पद्धतीने मी दापटीप देऊन घेतलं. आता आपल्याला जेवढं काज करायला लागणार आहे तेवढं आपलं पट्टी आतमध्ये फोल्ड असायला पाहिजे. अशा पद्धतीने इथं एवढं तर आपल्याला काज करण्यासाठी लागणार आहे. तर याच्या अंदाजाने आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी पट्टी डबल फोल्ड करून घेत आहे. 3 इंचाची पट्टी घेतल्यामुळे जाड असं आपलं काज बनवण्यासाठी इथं पट्टी तयार होतं, त्यासाठी 3 इंचाचं घेतलेलं आहे मी. इथं अशा पद्धतीने मी पट्टी फोल्ड करून घेतलेला आहे आणि वरच्या साईडने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. ही शिलाई देताना आपल्या पट्टीला बरोबर शिलाई दिली जाईल अशा पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचं आहे. तुम्ही आतून जरी पट्टीवरती शिलाई दिला तरी चालेल. इथं अशा पद्धतीने ही शिलाई देऊन झालेलं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं काजपट्टी आणि बटनपट्टी लावून झालेलं आहे. हे जे काही आपण शिलाई दिलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला काजं बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये असं आपलं काजपट्टी आणि बटनपट्टी लावून इथं तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.